जनता की बात, जनता के साथ।
शिंदखेडा तालुक्यात काल झालेल्या वादळासह पावसाने झालेल्या नुकसानीचे आज विविध गावांमध्ये जाऊन पंचनामे करण्यात आले. यावेळी कृषी अधिकारी मनोज सिसोदिया, मंडळ कृषी अधिकारी आर डी मोरे यांनी पाष्टा येथे जाऊन विविध शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे केले. तसेच शिंदखेडा येथील तहसीलदार नितीन देवरे यांनी स्वतः डाबली व धांदरणा या परिसरात शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली. अनेक शेतकऱ्यांना या नुकसानीने अश्रू अनावर झाले होते. अस्मानी संकटाने तोंडचा घास पळवल्याने शेतकरी मात्र कमालीचा हवालदिल झाला आहे. काही निवडक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करू नका. तसेच शासकीय अधिकारी काही ठराविक लोकांचे पंचनामे करून निघून जातात. केवळ राजकीय पदाधिकारी व लोकप्रतिनिधींच्या जवळच्या व हक्काच्या माणसाला नुकसान भरपाई द्या, परंतु गरीब व सर्वसामान्य शेतकऱ्याला त्याच्या खऱ्या नुकसानीसाठी न्याय द्या, अशी मागणी विविध गावाच्या शेतकऱ्यांनी त्यांच्या हक्काच्या नवसत्य न्यूज चॅनलकडे केली आहे.
अ, क- साधारण कसा पाऊस झालेला आणि कशा पद्धतीचं हे सर्व नुकसान?
काल संध्याकाळी चार वाजेपासून चार ते साडेचार अर्धा पाऊण तास पाऊस चालला न- नडाणा मंडळमध्ये. पर्टिक्युलरली <clears throat> मुडावद, पाष्टे ह्या गावांमध्ये वादळी वारा पण होता, पाऊस तर होताच, पण वादळी वाऱ्यामुळे इथं जे मुख्य पीक आहे रब्बी रब्बी दादर, अं, हे रब्बी दादरचं नुकसान आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. अं, नुकसानची टक्केवारी किती आहे हे पंचनामा झाल्यावर किती नुकसान आहे त्याचा अहवाल आम्ही तसं शासनाला सादर करणार.
जनता की बात, जनता के साथ।